कार्यक्रमाचा एक छोटासा भाग बनवला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. अतिशय सुंदर असा कार्यक्रम तुम्ही दरवर्षी घेत आहात. आताच अवताडेजी म्हणाल्याप्रमाणे समाजामध्ये जे चांगलं काम करत आहेत त्यांचा सत्कार होणं खूप गरजेचा असतो, कारण का आपल्याच लोकांना आपण विसर विसरत असतो, पण एक पाठीवरती थाप ह्या पुरस्काराच्या माध्यमातून मिळत असते आणि पुढे देखील काम करण्याचं एक प्रोत्साहन ह्या पुरस्काराच्या माध्यमातून तुम्ही ह्या सगळ्यांना देत असता. वेगवेगळ्या क्षेत्रातून हे सगळे आज इकडे आपल्या समोर आले, कोणी राजकीय, कोणी चळवळीतले, कोणी मंदिरातले, कोणी सर्व्हिसमधले आणि काही महिला आहेत, डॉक्टर्स आहेत. एकंदरीत तुमची जी निवड प्रक्रिया आहे ती पण अतिशय सुंदर पद्धतीत अशी झाली, त्यांना पण मी मनापासून अभिनंदन करते. आमदार म्हणाल्याप्रमाणे राजकीय चौकटीच्या बाहेर जाऊन हे सगळे राजकारणापासून अलिप्त असलेली लोक आहेत, जेव्हा हे त्या भूमिकेत असतात तेव्हा, कारण केदारजी पण त्या यादीत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं ह्या ह्या कार्यक्रमाची अशी शोभा ह्याच्यामुळे वाढते. तुम्हाला सगळ्यांना तुमच्या पुढच्या वाटचालीस मनापासून शुभेच्छा देते. आत्ताच महाराष्ट्र शासनाने जो जी आर जाहीर केला आहे त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांना अभिनंदन करते. मनोज जरांगे पाटीलजींचा आवर्जून या व्यासपीठावर नाम नाव घेते आणि त्या संघर्षाला फळ मिळालं, पण लढाई अजून संपली नाही आहे, कारण का जोपर्यंत ते अंमलात येत नाही, आता विधानसभेत रेटून लावून धरण्याचं काम हे दादा करतीलच. मी जेवढं लोकसभेत करू शकते तेवढं करीन. आम्ही मिळून राजकारणाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन समाजासाठी जेवढं करू शकतो तेवढं आम्ही नक्कीच करू.
विधानात तुमच्याकडेच राहिलं.
आणि अजून काम पूर्ण झालं नाहीये जोपर्यंत ते इम्प्लिमेंट होत नाही ते.
नाही, पण तुमच्याकडेच राहिलं, आमच्याकडे आमच्याकडे तर करून पाठवलंय, आता तुम्ही करा वर.
आणि जी आर महाराष्ट्र शासनाचा असतो, दोन्हीकडे तुमचेच आहेत, ते तुम्हीच रेटून धरा. पण सगळ्यांचे मनापासून अभिनंदन करते आणि खास करून मला असं वाटतं लोकशाहीची ज्योत जिवंत ठेवण्यात पण समाजाचा खूप मोठा या ठिकाणी भूमिका होती. प्रस्थापितांचा विरोध करून आपली बाजू मांडून आपल्या पक्षात निर्णय कसा घेऊन यायचा हे तुम्ही मागच्या दोन तीन वर्षात एवढं रीतसर व्यवस्थितरित्या केलं. खरंच ह्याची गरज आहे पुरोगामी महाराष्ट्रात. जर ह्या पुरोगामी महाराष्ट्राला खरंच पुरोगामी ठेवून अजून आपल्या शेवटच्या क्षणाला कोणी घेऊन जात असेल तर तो मराठा समाजाची ही चळवळ उल्लेखनीय असेल आणि ह्या चळवळीचा इतिहासात ह्याची नोंद झालीच पाहिजे. ह्यासाठी पण आम्ही सगळ्यांनी काम करणं अतिशय महत्त्वाचं आहे. मागच्याच वर्षी झालेल्या निवडणुका आणि त्याच्यामध्ये जो साथ चळवळीला चळवळीच्या माध्यमातून लोकशाही टिकवण्यासाठी, संविधान टिकवण्यासाठी जो आपण दिला त्याचा उल्लेख मला ह्या व्यासपीठावर करायचा आहे. तो मी व्यक्तिशः कधीच विसरू शकणार नाही. आणि म्हणून मी म्हणते आणि पुन्हा एकदा त्या गोष्टीचा उल्लेख करते की लोकशाहीची जो तुम्ही मागच्या वर्षी जो जे मग गावबंदी असेल किंवा बहिष्कार असेल जे तुम्ही केलं ते उल्लेखनीय होतं. त्याच पद्धतीत प्रत्येक आंदोलन झालं पाहिजे, त्याच पद्धतीत प्रत्येक चळवळ झाली पाहिजे आणि त्यामुळेच आज तुम्हाला त्याचं फळ या ठिकाणी मिळालं असं म्हणायला हरकत नाही. सगळ्यांना त्याचं क्रेडिट जातं आणि तुम्ही माझ्यात विश्वास ठेवून माझ्यावर जी काही जबाबदारी दिली आहे ती मी नक्की शंभर टक्के पार पाडीन. हा माझा आणि तुमचा, आपल्या दोघांची मिळून ही लढाई आहे आणि म्हणून तुमच्या खांद्याला खांदा लावून ही लढाई आपल्याला लढाईचे जोपर्यंत विजय प्राप्त होत नाही तोपर्यंत पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांच्या पुढच्या वाटचालीस तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. मराठा सेवा संघाचे जेवढे पदाधिकारी आहेत, कधी काही माझ्याकडून एक बहीण या नात्याने मदत लागल्यास मी सदैव पडद्याच्या मागे असू, पडद्याच्या पुढे दिल खुलास असेल, मी तुमच्यासोबत. शेवटी संघर्ष आहे तर संघर्षाला साथ देणं हे आपलं आपली तत्व आहेत. जिजाऊला या ठिकाणी नमन करते, महाराजांना नमन करते. महाराजांची आठवण, महाराजांच्या बद्दल आपण जो इतिहास वाचला आहे त्याची खरंच आज गरज आहे का असं कुठेतरी वाटतं. एका ग्लोबल स्कॉलरनी पण तो उल्लेख केलाय की शिवाजी महाराजांसारखे आज देशातच नाही, महाराष्ट्रातच नाही, पण जगभरात त्या नेतृत्वाची कुठेतरी कमतरता वाटत आहे. आणि जर आज ते असते तर मला असं वाटतं जगभरात, मी देशात म्हणत नाहीये, जगभरात जे आपल्याला फॅशिझम होताना दिसतंय, आणि सर तुम्ही मला पुस्तक दिलंय आज फॅशिझमवर, सरांच्या पुस्तकाचं टायटल मला आवर्जून वाचायचं आहे, स्वयंघोषित देशभक्तांचे वास्तव. अतिशय मला असं वाटतं डोळे उघडण्यासारखे पुस्तक आहे आणि सगळ्यांनी ह्याबद्दल वाचायचं वाचणं गरजेचं आहे. आणि म्हणून महाराजांचा, शिवाजी महाराजांचा उल्लेख करणं या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं आहे. जिजाऊनी या महाराष्ट्राच्या प्रत्येक लेकीलाच नाही तर प्रत्येक लेकाला पण घडवलं आणि त्या जिजाऊला मी आज नमन करते. इथे उपस्थित प्रत्येक महिलेमध्ये मला एक जिजाऊ दिसून येते. हा महाराष्ट्र हा महाराष्ट्र तुमची वाट पाहतोय. हा महाराष्ट्र तुम्ही घडवलेल्या सर्वधर्म समभावाच्या पावलावर चालणाऱ्या शिवाजी महाराजांची वाट पाहतोय. एवढंच या ठिकाणी सांगते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद ताई. आपण.